ओम. श्रोते हो नमस्कार. 15 जुलै 2024, क्लिप क्रमांक 74. काल आपण सगुण निर्गुण आणि गुणदोष हे दुसरे प्रकरण ऐकून पूर्ण केले. आज सत्संगाची बखरमधील प्रकरण तिसरे सुरुवात करत आहोत. वाचन संध्या जोशी, मुंबई. प्रकरण तिसरं, मानवाचे गुणदोष आणि सद्गुरू कृपा. मकर संक्रांतीचा सण येऊन गेला. निसर्गात बदल घडवून आणणारा हा दिवस आहे. हिवाळा संपून हळूहळू उन्हाळ्याला सुरुवात होते. सूर्याचे भ्रमण बदलून दक्षिणायन संपते आणि उत्तरायण सुरू होते. आपल्यामध्येही बदल घडवून आणण्यासाठी ही चांगली संधी आहे. भक्तांचा आणि साधकांचा नेहमीच एक प्रश्न असतो, आमची इतकी वर्ष साधनेत गेली, परंतु म्हणावी तशी प्रगती का होत नाही? काय करावे? चांगल्या कुळातला जन्म, जिज्ञासुवृत्ती आणि गुरुकृपा या आद्य शंकराचार्यांनी सांगितलेल्या तिन्ही गोष्टी आपल्या नशिबाने मिळालेल्या आहेत, तरी असे का व्हावे? याचे उत्तर काय द्यावे? उत्तर एकच आहे, ते म्हणजे सिंहावलोकन आणि आत्मचिंतन. 2-3 उदाहरणे आहेत. ऋषिकेशला देवाच्या दर्शनासाठी जायचे ठरवले आणि निघाले, पण रस्ता जो धरला तो बंगलोरकडे जाणार होता. आता कितीही काळ प्रवास केला तरी इच्छित स्थळी पोचणार कसं? आपली इच्छा खूप चांगली, पण कृती सावधपणे तपासायला हवी. दुसरे उदाहरण, गुरूंनी रिकाम्या टाकीत पाणी भरण्याला सांगितले. शिष्याने हुकूम पाळला, टाकी तपासली नाही, नळ सोडून निघून गेला. बऱ्याच वेळानंतर येऊन पाहतो तर टाकी अर्धी देखील भरली नव्हती. असे का होते याचे बारकाईने निरीक्षण केल्यावर तळाच्या बाजूला 2-4 ठिकाणी मोठी भोके पडलेली दिसली. प्रचंड गळतीमुळे टाकी भरणार कशी? सावध असेल, दक्ष असेल तरच हे लक्षात येणार. नंतरच्या उदाहरणांमध्ये एका झेन पंथाच्या साधूची गोष्ट आहे. त्याचा मोठा आश्रम आणि शिष्य परिवारही होता. निसर्गरम्य आश्रमात प्राणी, पक्षी आणि 10-12 मांजरही होती. त्यांच्याकडे आलेल्या एका सद्गृहस्थाने विचारले की ही मांजरं फारच सुळसुळाट करतात बुवा, त्यांनाही तुम्ही ध्यानाला का नाही बसवत? साधूंनाही ते पटलं आणि बरं म्हणाले. पुढे त्या सर्व मांजरांना एके ठिकाणी शांतपणे ध्यानाला बसविले. तीही आज्ञाधारकपणे ध्यानाला बसू लागली. ही बातमी सर्वत्र पसरली.
आणि मांजराचे ध्यान बघण्यासाठी लोकांची गर्दी होऊ लागली. लोक कौतुक करू लागले. या मंडळीत एक जण टवाळखोर होता. त्यानं एकदा काय केलं, मांजरे ध्यानाला बसलेल्या जागेत पिंजऱ्यात पकडून आणलेले 4-5 उंदीर सोडून दिले. उंदरांचा वास आल्याबरोबर कुठले ध्यान आणि कसले काय, सर्व मांजरे सैर भैर उंदरांच्या मागे पळून गेली. आणि यात नवल काय, हे तर त्यांच्या स्वभावाप्रमाणेच आहे, त्याप्रमाणे ती वागली. ही सर्व उदाहरणे गमतीची वाटतात व हे सर्व आपल्यालाही लागू आहे असे म्हटल्यावर आपला चेहरा बदलतो, आपली प्रायोरिटी चुकते. आपल्या आवडीच्या विषयासमोर नामसाधना वा ध्यान दुय्यम वाटते आणि तिथेच गफलत होते. शिवाय चुकीच्या मार्गाने साधन झाले तर आपण जे कमावतो ते लगेच घालवतो. अशा वातावरणात आपली प्रगती कशी होणार? एकदा सत्वगुणाची आणि सद्गुणांची वाट धरल्यावर दुर्गुणांचे सर्व खेळ बंद झालेच पाहिजेत, तरच कमाई आणि शिल्लक तयार होईल आणि पुढचे मार्गक्रमण होत राहील. त्यातही काही जण असे म्हणतात की दुर्गुण आहेत ना, असू देत, तिकडे लक्ष देऊ नका, चांगल्या मार्गाने चालत राहा, नक्की बदल होणारच. पण असे होण्यासाठी गुरुकृपेची अत्यंत आवश्यकता आहे. त्यांच्या कृपेच्या मदतीने इच्छा, आसक्ती, वासना नको त्या ठिकाणी अडकणे नाहीसे होऊन योग्य मार्गावर वाटचाल चालू राहते. मनुष्य स्वभावावर भाष्य करताना साधू संत म्हणतात की हे स्वभाव अनेक जन्मांपासून प्रारब्धामुळे त्यांच्यासोबत आलेले असतात. म्हणूनच एकाच कुटुंबात आणि नंतर समाजात विविध स्वभावाच्या व्यक्ती आढळून येतात. थोडा वेळ फुंकणीत शेपटी घालून सरळ केली तरी फुंकणी काढल्याबरोबर शेपटी पुन्हा वाकडी ती वाकडी होणारच. त्यासाठी मूळ स्वभावात बदल घडून यावा लागतो. मूळ स्वभाव काही केल्या जाईना, काही केल्या जात नाही. कायमचा बदल घडवून आणण्यासाठी सद्गुरूंची मदत लागते. तुकारामाच्या अभंगातही हेच सूचित केलंय. आधी होता ग्रामजोशी, राज्यपद आले त्यासी, त्याचे पंचांग राहीना, त्याचा मूळ स्वभाव जाईना. श्री स्वामी नेहमी म्हणायचे, Man is a slave of habits, habits die hard, habitual force works against us. आपल्या आवडत्या वस्तूंचे प्रलोभन समोर आल्यावर बुद्धिमान माणसेही बळी पडतात आणि पुढे जेलमध्ये सुद्धा जावे लागते. त्यामुळे संकल्प आणि निश्चय करून त्याप्रमाणे वागण्याचे बळ द्या अशी सद्गुरूंची कळकळीने प्रार्थना झाल्यास या सर्वांचे एकत्रीकरण झाल्यामुळे योग्य फळ मिळतेच.
अवतारी पुरुषांनी समाजाचे अवलोकन करूनच या गोष्टी व उपाय समाज मानसासमोर मांडले आहेत. आदि शंकराचार्यांनी असे उदाहरण पाहूनच चरपट पंजरीचे श्लोक रचले आहेत. एक वृद्ध गृहस्थ अंगवळणी पडल्यामुळे आयुष्यभराच्या सवयीमुळे पाणिनीय कौमुदी व्याकरणातील सूत्रे नदीत स्नान करताना घोकत होता. हे दृश्य पाहिल्यावर शंकराचार्यांच्या तोंडून बाहेर पडलेले स्तोत्र म्हणजे एक प्रकारचे फटकारणेच होते. ते म्हणाले, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते, संप्राप्ते सन्निहिते काले नाही नाही रक्षती डुकराई करणे. म्हणजे हे पडत मूर्खा, मरण जवळ आलेल्या उतारवयाच्या काळात व्याकरण सूत्रे पाठ करून ती तुझे रक्षण करणार आहेत का? मुळीच नाही. सांप्रत काळी गोविंदाचेच मनापासून भजन करायला हवे. पुढील श्लोकात आचार्य म्हणतात, यावत पवने निवसती देहे तावत पृच्छति कुशलम देहे, गतवती वा यौ देहा पाये भार्या बिभ्यती तस्मिन काये. अरे गृहस्था, प्राणवायू जोवर शरीरात खेळते तोवर सर्वजण आस्थेने चौकशी करीत असतात. एकदा का प्राण गेले की पत्नी सुद्धा भयभूत होऊन त्या कलेवराजवळ सुद्धा येणार नाही. लवकरात लवकरच स्मशानात रवानगी होते. म्हणूनच आचार्य सर्वांसाठी संदेश देतात की पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहुदुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम. पुन्हा पुन्हा आपल्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकावे लागते. मातेच्या गर्भाशयात जन्मायच्या अगोदर 9 महिने पडून राहावे लागते. हा संसार सागर तरून जाणे एवढे सोपे नाही. म्हणून हे मुरारी, माझ्यावर कृपा करून मला वाचव अशी प्रार्थना करावी लागते. या ठिकाणी आपण आजचा भाग थांबूया. उद्या याच्याच पुढचा भाग ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.